जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, यूट्यूबचे पहिले पेमेंट मधून आहे ना आपण एखादे गरीब कुटुंबाला छोटीशी मदत करणार आहे. तर फुलना फुलाची पाकळी आपण मदत करणार आहे. तर आता आम्ही बाजारात चाललोय, थोडंसं खरेदी करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आता माय ना जुन्नरच्या ना परदेशपुरामध्ये आलेलो आहे. तर परदेशपुराच्या चौकामध्ये आता मा तर इथून आपण ब्लँकेटा घेणार आहे दोन, कारण थंडीचा दिवस हा, भरपूर गार पडत. तर म्हणलं आपण दोन ब्लँकेटा घ्याव आणि त्यांना मदत करू.
खालचा एक.
आणि तो खालचा आहे.
तो जास्त म्हणून तो वाईट आहे त्याच्यापेक्षा हा चांगला आहे ना.
हा,
तो एक वरचा आहे.
हे दोन्ही सेम सेम आहे का?
सेम नाही ना, वेगळा आहे.
हे घ्यायचं, हा घ्यायचा का?
डिझाईन मध्ये फरक.
मित्रांनो, आपण दोन ब्लँकेट घेणार आहे. हे बघा, हे दोन ब्लँकेट घेतले आपण. हे नको दादा, हे नको. तर हे बघा, या दोन ब्लँकेट घेणार आहे.
वर करा फक्त, सोडा खाली.
भरपूर मोठे आहेत.
तो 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 कोपरा वर. आयडी वर काय नाव? युट्यूब वर आयडी वर काय नाव?
सांगतो ना, aadiwasi babu. मित्रांनो बघा, आपण ह्या दोन ब्लँकेटा घेतल्या, ह्या दोन तिथं, कारण दोन घरा, तर दोन घरांमध्ये आपण एक एक ब्लँकेट देणार आहे. मित्रांनो, आता आम्ही ना खुबीमध्ये पोहोचलोय, ध्रुवा आणि मा. तर आपल्याला इकडे जायचंय. इथून आहे ना मधून, म्हणजे माळ रानातून खासरांमधून रोड आहे. आता भाता निघाल्या त्याच्यामुळं रोड आहे जायला. तिकडून भिंतीवरनं पण आहे बरं का, आपलं खिरेश्वरचं जे पिंपळगाव जोगे धरणाची भिंत आहे का ती पुढं तिकडं, तिकडूनही रस्ता आहे त्यांच्या घरांक जायला, पण तो रस्ता बंद केलाय, त्याच्यामुळं आपण इकडून जाणार आहे. तर आपल्याला ते तिकडे जायचं आहे.
खाली वर, खाली वर होतोय ना आपण.
छान दिसतंय ना पण. हा.
नको ओरडू. मित्रांनो बघा इकडे जायचं आहे आपल्याला, बराच लांब आहे अंतर. केवढा भारी वातावरण आहे. ह्या तळा इथं आणि हे तळ्याचे ते कोपऱ्या आहे का ते बाजून तिकडून जायचं आहे आपल्याला, तिकडं त्यांची घरा. मित्रांनो आपण आता घरांपाशी पोहोचलोय बरं का. ते हेरा इथं ह्या घरा. तर चला मग आता ब्लँकेट आणि खाऊ घेऊन जाऊ आपण, त्यांना देऊ आणि त्यांची घरा पण मग तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो इथं राहता आपलेच आदिवासी बांधवा. हे बघा, इथं राहता. इथे काय बरं आहे का? बरं आहे ना? झाली का जेवणा?
झाली जेवण.
जेवणा झाली? तर आणि इथे या काय घर काय हो, जेवले का नाही? हा बरं आहे ना? बरं आहे का मावशी?
हा बरं आहे.
बरं आहे.
इथे इथे साबीत पका ऊन लागत आहे.
हा इथं बघा आपल्याला चटई टकवले त्यांनी. तर इथं बसू आपण जरा. पहिल्यांदा मा घरा दाखवतो तुम्हाला आणि मग आपण देव खाऊ. इथली कुठे गेल्या मावशी?
हा येणार आहेत आता, पण त्यांनी टाइम लागत.
हा का? हा हा नाही असू दे काय नाही. आणि
कामावर.
आजी बरं आहे का?
हा बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
आणि इथं एक घर आहे ह्या. आहे का कोण घरात का नाही?
आहे.
हाय ना. झाली का जेवणा? इथं आतमध्ये चुला आहे, कोंबडी आणि कोंबडीची पिला. बारक्या झोपल्या, त्या बारक्याला इथं झोळी केलेली आणि इथं चुला आहे ह्या.
या आहे. याच्यावर कागद नाही का काय टाकवला? उडून गेला का? बरं, असं नाही काय. हे बघा मित्रांनो, इथं राहता ह्या आपलेच आदिवासी बांधवा. तर म्हणलं थोडी आपण छोटीशी मदत करू म्हणून आपण आलेलो. बाबा बरं आहे का?
बरे बरे.
तुम्हाला घर तर दाखवलं आता मा. इथे एक घर आहे, इकडे एक दोन, हा हे इकडली एक दोन घरा. तर कसं आहे, थंडीचा दिवस हा, म्हणलं गारठा मरणाचा पडात म्हणून म्हणलं दोन ब्लँकेटा घेऊन जाऊ आपण आणि थोडा बारीक पोरांना खाऊ आणलाय. तर चला आता त्या आपण द्याव. ह्या एक ब्लँकेट आहे आणि ह्या एक, अशी दोन ब्लँकेट आणल्या. दोन घरा इथं, चार पाच घरा, पण बाकीची कामं कुठं इटभट्टीवर गेल्या ना.
कामाला गेला. ईट बटवे गेला.
हां, ते इथं सध्या आता राहता नाही, त्या तिकडे इटभट्टीवर गेल्या कामं. तर मग दोन घरांसाठी आपण एक एक ब्लँकेट आणलाय आणि पोरांना थोडासा खाऊ आणलाय, भेळ आणि केळी आणले. इकडे
कृष्णा इकडे, कृष्णा इकडे.
ओ या कृष्णा शेट या. धर धर रे, असं धर इकडे
तिकडे बघ, इकडे बघ, इकडे.
कधीपासून राहता बाबा इथं तुम्ही?
इथं म्हणजे झाली 20-22 वर्ष झाली
20-22 वर्ष. त्याच्या आधी कुठं राहायचे?
गावात
गावात राहायचे खिरेश्वरमध्ये?
खिरेश्वरमध्ये.
बरं.
तिथं जागा नाही म्हणून हे इकडं आहे.
गुराली जागा नाही तिथं राहायला जागा सोय नाही,
माणसाला जागा नाही,
हां ना.
म्हणून गुरासाठी इथं राहतोय आम्ही.
हां हां हां
माणसांना जागा नाही, त्यामुळे ते इकडे घर बांधायला जागाच नाही ना तिथं, त्यामुळे इकडं.
हां हां हां
इकडं राहतो, गुराली जागा नाही, माणसाली जागा नाही. आता एवढी पोरा म्हणल्यावर जागा पाहिजे ना.
हां हां. आणि मग काम काय इथं म्हणजे घर
काम काय इथून बनकर फाट्यात.
मग बनकर फाटा, दुसरा काय काम दुसरं बनकर
घर चालवायला बनकर फाटा.
हा, बनकर फाटा.
फाटा.
3 वाजता उठायचा, स्वयंपाक पाणी करायचा आणि आपलं जायचं फाट्यावर. म्हणून भेटला गिरायक तर करायचं काम आहे, तर यायचा फिरून.
हां. आणि पोरांना शाळेत जातो
मग शाळेत मग इथून जात्यात.
इथून एवढं लांब जायचा पाय पाय.
खिरेश्वरला.
हा न पावसाळ्यात जर आलं तर ते पूर पका असतं, म्हणजे पोरात जाती नाही शाळेत.
हा, तिथं नाही नाही तिथं रोड नाही, काय नाही.
हां हां
पाण्या पावसात कोणी का जातील ना. झुऱ्या येत्यात लय मोठ्याला, नदी असते तिथं मध्ये.
हां हां. आपला यूट्यूबचा पेमेंट आलेला, त्याच्यामधून आहे ना आपण फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत करणार होतो आपण सांगितलेला. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.